ह्याच्या बाद मी तुला व्हिडिओ मध्ये कुठल्या घेणार नाही ना काही करणार नाही. घेऊन उगाच बसतोय, दुसऱ्याचं बघत बसतोय. दुसऱ्याचं बघण्याने काय होत असते का? नमस्कार मित्रांनो, Suryamannuvlog वर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Suryamannuvlog तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळ झालेली आहे, आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आम्ही आता थोडंसं बाहेर चाललोय उरणला, थोडंसं काम आहे. तर चला ते काम आटपूया आणि नंतर भेटतो आम्ही तुम्हाला.
तर कुठे चाललो कुठं नाही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नवीन चॅनेल असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघत बघत आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर व्हिडिओमध्ये पूर्ण राहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ पूर्ण आवडला तुम्हाला तर एक चांगली कमेंट करा मित्रांनो. चला, मी इकडे मोऱ्यावर चालतो. मोऱ्यावर इकडे पोलीस स्टेशन आहे आणि तिथं थोडंसं काम होतं मनालीचं. ते काय बनवायचं होतं म्हणे, पोलीस व्हेरिफिकेशन बनवायचं होतं.
पोलीस व्हेरिफिकेशन.
पण आमचं रूम ॲग्रीमेंट त्याला झाले एक वर्ष बनवून, बघितलंच नाही डेट त्याच्यावरती, ते संपलेलं आहे. तर तिथं आता नवीन आता रूम ॲग्रीमेंट बनवावं लागेल, त्याच्यासाठी 4-5 दिवस जातील, कारण ती बनवल्याशिवाय मध्ये आतमध्ये कामाला मनालीला एंट्री नाही तिकडं, कारण ती पास बनावं लागते, त्याच्यावरच ती पास बनते पोलीस व्हेरिफिकेशनवर. तर आता बघू, आता 4-5 दिवस लागतील. वा कसं उड्या मारायला ती डायरेक्ट समुद्रात, बघा तो का ती माझ्या मागे नाही, त्या ह्या साईडला इकडे लावतात असं काय पोहत पोहत चाललंय. मासे पकडून आलेले आहेत हाय का सगळं आहे तिकडे तिकडे लावायचं, त्याला बांधायचं या साईडला. चला, ह्यांच्या कामाला लागलेत, आपण बी आपल्या कामाला लागू. चल जाऊ आता घरी.
चला
बघितलं थोडस जरा इथं टाइम्स इथं जरा बघावं म्हणलं येऊन, पण भरपूर पाणी आहे या साईडला इकडं. तर कुठे जायचं आता? उरणला घरी जायचं, ठीक आहे.
घरी.
तर व्हिडिओ मध्ये राहा शेवटपर्यंत.
आता आमचं तिकडचं तर काहीच काम झालं नाही, मोऱ्यावर गेलतो आम्ही, आता उरणला चाललोय आणि उरणमध्ये काहीतरी काय करूया
काय करावं आता बघा,
बघू, थोडस काहीतरी सामान घ्यायचंय.
कसलं वातावरण
आणि हे बघा नारळाचे झाड किती छान दिसत आहेत आणि वातावरण पण खूप छान झालंय. सकाळी एवढा मोठा पाऊस येऊन गेला आणि आता ऊन पडलंय. Navratri ची तयारी चालू झाली.
जागो जागेवर देव्या बसल्यात है ना हो? बघा, आपली लाल परी पण आली. आता येणीच जाते आतमध्ये. बघू शकता इथे पण देवी बसलेली आहे.
जोरात बोलू शकतो ना आवाज झाला का लोकांना जोरात बोलत होतो.
ठीक आहे, मी आता आजपासून जोरात बोलेन, खूप जोरात. ओ पटपट चला हो, नखरे करायला बा. काहीतरी खायला खायला खाऊ घाला.
2 मिनिटं खाण्यासाठी दिले का बार बार
मग उरणला आलं तर काहीतरी खावं लागतं काहीतरी. इथे इथे आतमध्ये घ्या मग खा. असं निळी पिशवी. हा चांगलं उचललं.
10 नंबर के 11 नंबर कुछ बरोबर जादू.
जादू.
हेच बरं पडतंय पावसात
150 रुपये ओनली, ओनली 150 रुपये रेनकोट. मला माझा
150 रुपये मधून तुम्हाला पाण्यापासून पावसापासून वाचू शकेल असा रेनकोट आम्ही घेतलेला आहे. क्या करे, गरीब है हम.
इथं काय घ्यावं आता? आले लयच भारी कपडे दिसायले तिथे लेडीजचे, सगळे कपडे एकदम भारी दिसायले आणि स्वस्त पण आहेत. नवीन दुकान वगैरे काय घेतात सगळे कपडे म्हणजे 500च्या आतच कपडे लेडीजचे. बोलतो जरा, सांग कसं आहे.
तर आता आम्हाला Navratri साठी आउटफिट करायचं होतं काहीतरी, तर इकडे तेच बघायला आलोय. नवीन शॉप ओपन झालेलं आहे, तर आपण इकडे बघू आपल्या बजेटमध्ये भेटतंय का. हा? नाही बोलतोय तो कमी.
तुम्हाला पाहिजे ना, तुम्हाला असा प्लेन मध्ये छान दिसेल.
आणि याच्यावर कोणतं छान दिसेल आहे.
याच्यात
आणि टॉप कुठला घेतलेला काढलेला मी? हा, टॉप बघीन मी घालून, जर नाही बसलं तर मग हे करेन ना.
चालेल चालेल.
नको जॅकेट, ओढणीच ठीक आहे.
बोल की.
टॉप घेऊ का?
हा, ये मग. ये.
नको. आता घेतलं, घेऊ. चला.
अजून
ओढणी.
ओढणी, आता ओढणी घ्यायला दुसऱ्या दुकानात जायचंय.
हा, त्यांच्याकडे नव्हती ना.
अच्छा.
ट्रेंडिंग साड्या आता लटकायला तिकडे.
चवळ आहे ती साड्या थोड्या
<laughs> काय?
घ्यायच्या चप्पल घे दोन चार जोडी एकदाच.
नका. तुम्हालाच घ्या. तेव्हा का तिकडे बी आहे लटकायला चवाळा चवाळा.
काय
इकडे बघू ओढणी.
बघ.
काय?
ओढणी बघ, घे कुठली घ्यायची. काय दुकानदार ओढणी आहे का ओढणी?
तिकडे
हा द्या मग, दाखवा दाखवा कलर कुठले कुठले आहेत ते तुमच्याकडे.
फॅन्सी टाईप आहे काय चांगली?
फॅन्सी कलर आवडला.
ही फॅन्सी टाईप आहे समोरचे.
एवढंच आहे.
काय विचारलं? काय विचारणार नाही.
अहो पण मला असं डिझाईन असं एम्ब्रॉयडरी काहीतरी असं पाहिजे ना, मग तिकडे प्लेन होता. तर आता आम्ही उरणवरनं घरी चाललेलो आहे. माईक चालू केला आहे. हे नुसतं माझ्याशी असंच भांडत राहते तर रस्त्यावर असू दे आता कुठं पण असू दे, म्हणजे मला फोन बिन काहीच चालवता येत नाही, ह्यांनाच येते नुसतं चालवता. मोठे ब्लॉगर आहेत हे. नुसतं मी काय बोलायला गेले, फोन चालू केलीस, व्हिडिओ चालू केलीस. बघा यांचा पांढरा केस बघा, हे बघा, हे बघा पांढरा केस.
बघा हे मनालीच म्हणायचं खरं बघायचं
अहो खरं पांढरा केस कसं कळालाय तुम्हाला?
तुला बी आलाय.
मला नाही. हे बघा आमच्या इकडे पण काय बोलतो त्याला, आवेडामध्ये देवी बसलेली आहे छानपैकी. हे बघा
बोल
आता आम्ही घरी चाललेलो आहे दोघ जण, आणि यांनी मला काहीच खायला घेतले नाही. का बरं घेतलं नाव आज?
तू बोललीस की नको म्हणून. काही नको मला, मला कपडे घेतलो तुम्ही, मला खूप आनंद झाला.
मी कधी बोलले? मी कधी बोलले?
आता मी
त्यांनी कपडे घेतले नाही, मी एवढ्या वेळ जपून ठेवलेले ते पैसे कपड्यासाठी, त्याचे मी कपडे घेतलेले आहे. आता ज्वेलरी बाकी आहे. ओ दागिने बाकी आहेत अजून, दागिने.
मला एक आणि दागिना घे मोठा गळ्यात घालून पुन्हा
<laughs> ओके, ते भरलेला आहे इकडचा.
पुढल्या वर्षी तळ घ्यायचे आपल्याला, तळ्यात मासेमारी करायचे. हा मग नाही काम धंदा करायचं नाही आता, बस झालं काम धंदा केलं सगळं केलं.
बर, इथं पण देवी बसलेली आहे या मंदिरामध्ये, आमच्या घराच्या जवळच. बघू तर इकडे पण Dandiya.
आणि इथं आपलं ग्रामपंचायत आहे
मला बोलू देता नाही, तुम्हीच बोला धरा.
शेगावचं ग्रामपंचायत आहे म्हणून सांग.
धरा, तुम्हीच बोला, फोन घ्या.
आणि ह्याच्या इकडल्या साईडला आपलं घर आहे इकडे.
असं घर ऍड्रेस सांगायचा नसतो,
आणि इकडे मध्ये पुन्हा गेलं ना इकडे पण इकडून इकडे जायचं असं, असं जायचं.
असं जायचं, असं असं.
काय घ्यायचं का दुकानचं खायला?
हा चला
खायला म्हणजे की चला चला
चला चला, काहीतरी घेऊ. तुम्ही कसं, तुम्हाला नाही घ्यायचं ना काय?
मला लस्सी घ्या.
आहे ना घरात. ओके, तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आम्ही उरणहून घरी आलेलो आहे फायनली. आणि आम्ही दुकानात यासाठी गेलेलो कारण की यांना लस्सी पाहिजे होती. आणि लस्सी तर घेतली आम्ही. आणि अजून तिला नाही तर चिवडा बनवायला आपण लाह्या लाह्या बोलू का नको ना, आता बोला का.
आणि हिला एवढं सामान घेतलं बघा बघा. बोल
असे भांडणं होते आमचे बघा, छोट्या छोट्या गोष्टी.
बोल बोल बोल.
मग आम्ही चिवडा बनवायला लाह्याचं पॅकेट आणलंय मोठं, म्हणून त्याच्यासाठी हे त्याच्यात टाकण्यासाठी आम्ही हे शेव आणले बारीक, परत फरसाण आणले. आणि हे ह्यांनी आणले त्यांच्यासाठी, हे पण ह्यांच्यासाठी आणले, हे पण ह्यांच्यासाठी आणले,
हे नाही माझं. नीट नीट टाक की, तसं का करा, नीट ठेव की.
आणि
ती असं टाकायला
ही पण तुमच्यासाठीच आणला.
फुकट येत नाही. नीट वचवच टाकायला तसं नीट ठेवायचं, असं असं करायचं, असं करायचं. मला काय अर्थ आहे?
अहो मी असं करायला तुम्ही असं केलं,
मी काहीच केलं नाही. इथं व्हिडिओ मध्ये दिसायला की असं असं टाकायचं, असं टाकायचं.
मला नाही करायचं, राहू द्या.
ही टाकायची पद्धत आहे असं.
आता कोण टाकलं आता?
चालतं व्हिडिओ नीट कर म्हणले की. आणि इकडे असं हिला व्हिडिओ कर म्हणलं ना, असं करते. ह्याच्या बाद मी तुला व्हिडिओ मध्ये कुठल्या घेणार नाही ना, काही करणार नाही. मोबाईल मी घेतला एवढा मला 40,000चा, तुला कशासाठी घेऊन गेले? मला क्लिअरिटी पाहिजे, मला ही पाहिजे. मग काय करायला त्याच्या त्या मोबाईलचा उपयोग? घेऊन उगाच बसतोय, दुसऱ्याचं बघत बसते. दुसऱ्याचं बघण्याने काय होत असते का? तर अशा प्रकारे आमचा ब्लॉग इथं संपतोय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. त्याच्यामध्ये फक्त मीच दिसणार आहे आणि मीच आणि मी बी बनवलं ना. असलं कशाला बनवलं, कसलं कसलं, तूच तुझं बनवलं, तू काय बनवायची ती, मी माझं माझं बघून काय करायचं ते, मला सांगू जाऊ नको. आपण तर काय करत नाही आणि दुसऱ्याला बी करू देत नाही, तर शहाणे असले आम्ही.
आणलं एवढं बोला सामान बिना कामाचं. आता लय करून खाऊ घालणार नाही. करा आज चिवडा करतेस का बघू, दाखवतो उद्या. चला बघ चिवडा केलेला मी. चला. अशा पद्धतीने आमचं भांडण मिटलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल लय मोठं भांडण झालं असेल, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समजेलच. बघा तुम्ही व्हिडिओ पुढे. दिसाले राजस्थानचे बाया दिसाले. तसंच असते ना ह्यांचा बी ड्रेस, असंच लिहतात किती बाया. तर ते हे कसं केलं लाकडं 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 ते Dandiya तिकडे थांबून दाखव.
काय?
ते जे दुपट्टा आहे वरचा ती नवीन घ्यायचे, दुसरा हे जुना आहे घरामधला.
हा, हे जुना आहे.
हा.
ओढणी आता ब्लॉग मध्ये बघितलं असेल ना, मी ड्रेस घातलेला त्याच्यावरची ओढणी आहे ही. जस्ट मी ट्राय करून बघितलं, ते टॉप आणि आपलं स्कर्ट एकदम परफेक्ट बसत.
आता
मला वाटायला की तो व्हाईट वाला घ्यायला पाहिजे होता.
नाचून दाखव.
ए झूम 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 धारी वगैरे. तुम्ही आणि मी कसं करायचं माहितीये डान्स? तुम्ही इकडं उभं राहणार, हात पकडणार, असं स्कर्ट पकडणार आणि मग आपण
हा. हा. तर अशा पद्धतीने आमचा ब्लॉग इथेच संपतोय. तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन चॅनलला अजून असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. वाट बघत राहा मित्रांनो. Bye bye.
हा ना,
तर कसा आहे ड्रेस?
खूप खूप छान.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
खूप छान आहे ना? तर मग तुला घेतलीस आता, मग आता मला घे, कधी विचारलीस तिथं तुम्हाला घ्यायचं का?
तुम्हाला ती जेठालालचं कसं असतं जॅकेट गरब्यात घालते बघा तो, ती घ्यायचं आहे.
हा. हा. मग होतं की तिथे तू म्हणलीस का तुम्हाला बी घे,
पण ती पोरीचं होतं, पोराचं नव्हतं.
मग तिकडे बघ घेऊ का दुसरीकडे?
नाही हो, दुसरीकडे तुम्हाला कामाला जायचं होतं, जायचंय.
आता
2 वाजलेत आता, चला.
तुला घेतलीस, मला घेतली नाही बघा. असं तुझं मला नाही, असं हे चुकीचं तुझं आहे.
मग मी देऊन येते परत आता हे.
काय आणि ती कशा तुला देऊन येऊ नको म्हणणं गेला. तुला म्हणलं एवढंच की मला का घेतली नाही ड्रेस, मला विचारलीस का ती तुम्हाला बी घ्यायचे का म्हणून? आता गरब्याला मी बी येणार ना,
पण तुम्ही नाही खेळत ना जास्त Garbha.
असं आहे का? बरं ठीक आहे, चला. मी गरब्यात काही दिसणार नाही, हे दिसेल.
मीच खेळते.
चला, हे करेल ब्लॉग वगैरे गरब्याचं. असंच असंच असतं हो, असं असतं.
एकदा असं बघू द्या किती फिरतंय, किती फिरतंय बघा.
नवऱ्याला नाही विचारायचं, लय फिरून आले गरगरा.